Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, CISF मार्फत 1130 जागांची भरती निघाली आहे. 1130 जागा आहेत टोटल. ओके, ही CISFमध्ये भरती आहे, लक्षात ठेवा. या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाच व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पुढे शेअर करायला जरा पण विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया. CISF म्हणजे काय? Central Industrial Security Force. Okay, industrial म्हणजे त्याला आपण औद्योगिक असं म्हणतो. केंद्रीय औद्योगिक जी सिक्युरिटी फोर्स असते, ओके, जे संरक्षण बल असतं, याच्यामध्ये ही भरती आहे, लक्षात ठेवायचं. आणि ही भरती फक्त आणि फक्त पुरुषांसाठी आहे. फक्त आणि फक्त पुरुषांसाठी. पुरुष कॅन्डिडेटच फक्त इथे अर्ज करू शकतात, महिला इथे अर्ज करू शकत नाहीत. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. आता पहिल्यांदा बघा, date of submission online application. Online application submit करण्याची डेट हे 31/8ला सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवा. 31 ऑगस्टला अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि 30/9 म्हणजे लक्षात ठेवा 30 सप्टेंबर 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे या महिन्याच्या 30 तारीखपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, क्लोजिंग डेट तुम्हाला दिलेली आहे 30/9/2024. टायमिंग आहे 23.00, म्हणजे बरोबर 11 वाजता ही साईट बंद होणार आहे 30 तारीखला. त्यापूर्वी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, पहिल्यांदा मेल असलं पाहिजे. ओके, आणि इंडियन सिटीझन म्हणजे तुम्ही भारताचे रहिवासी असलाच पाहिजे. जर तुम्ही भारताचे रहिवासी असाल आणि पुरुष कॅन्डिडेट म्हणजे मेल असाल तरच तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, यात कोणकोणत्या पोस्ट आहेत तर कॉन्स्टेबल ऑब्लिक फायर म्हटले आहे बघा. कॉन्स्टेबल ऑब्लिक फायरची पोस्ट आहे, फक्त कॉन्स्टेबलची पोस्ट आहेत, लक्षात घ्या. पेमेंट स्केल लेवल 3 असणार आहे. 21,700 ते 69,100पर्यंत पगार असणार आहे. प्लस तुम्हाला इतर अलाउन्सेस असणार आहेत ज्या केंद्र सरकारप्रमाणे, लक्षात ठेवा, डॉक्युमेंटरी अलाउन्स असतं, ओके, किंवा हाऊस अलाउन्सेस असतं, महागाई भत्ता वगैरे असतो. हे सगळे अलाउन्सेस तुम्हाला केंद्र सरकारचे मिळणार आहेत. ठीक आहे, याची जी सिलेक्शन प्रोसिजर आहे ती कशा प्रकारे होणार आहे ती पण तुम्हाला इथे पहिल्याच पेजवर दिलेलं लक्ष ठेवायचं. त्याने काय म्हटले बघा, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजे त्याला PET असं म्हणतो. नंतर PST असणार आहे, म्हणजे फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आहे बघा PST. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. नंतर रिटन एक्झामिनेशन आहे. Okay, written examination online base होईल किंवा OMR शीटवरती, म्हणजे आपल्याला गोल करायचे असतात, ऑप्शन असतात ABCD वगैरे. त्यांनी ती ऑब्लिक दिले म्हणजे दोघातलं एक कसं पण होईल. शक्यतो ही लक्षात ठेवा CBTच होते, ऑनलाईनच होते एक्झाम. ठीक आहे, आणि नंतर शेवटला मेडिकल असतं, लक्षात ठेवा. या सगळ्या स्टेपमधून तुम्हाला जायचं आहे. ओके, या स्टेपची आपण सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तत्पूर्वी आपण सुरुवातीला बघूया कुठे कुठे किती जागा आहेत. तुम्हाला ऑलरेडी सांगितले, पेमेंट स्केल तुम्हाला सांगितलेलं आहे, सिटीजन ऑफ इंडिया, भारताचे रहिवासी असला पाहिजेत आणि फक्त मेल कॅन्डिडेट आहेत, तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला या चार्टमध्ये स्टेट वाईज जागा म्हणजे राज्यानुसार तुम्हाला जागा दिल्या आहेत बघा. आंध्र प्रदेशमध्ये किती आहे सांगा, 27 जागा आहेत वगैरे, प्रत्येक राज्यानुसार दिलेले आहेत बघा. आसाममध्ये 164 जागा आहेत. असंच सेम जर तुम्ही खाली खाली गेला तर तुम्हाला महाराष्ट्र भेटेल. 21 नंबरला महाराष्ट्र आहे बघा. महाराष्ट्रात इंटायर स्टेट म्हणजे स्टेटमध्ये एकूण 61 जागा आहेत आणि मिलिटरी एरियामध्ये एकूण 11 जागा आहेत, लक्षात ठेवा. अशा एकूण महाराष्ट्रामध्ये 72 जागा आहेत. ठीक आहे, तुम्ही अर्ज करताना तुम्ही कुठे अर्ज करणार आहे तुम्ही निवडू शकता. ओके, ऑल इंडियामध्ये जॉबचं लोकेशन असतं. टोटल जागा 1130 आहेत. याच्यामध्ये पण कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे, लक्षात ठेवा. कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडता ते बघा आणि कॅटेगरी वाईज तुम्ही तसं तसं तुम्ही अर्ज करू शकता. कॅटेगरीमध्ये तुम्हाला ते पहिल्यांदा ओपन आहे बघा, नंतर EWS आहे, SC, ST आणि OBC. तुम्हाला मागेच सांगितलं, जर सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात असेल तर NTB, NTC, VJA, NTD ज्या काय सगळ्या अदर कास्ट आहेत त्या सगळ्या OBCमध्येच मोडतात. ओके, त्यामुळे त्यांना सेंट्रल OBC, COBC असणं गरजेचं आहे. आणि ते फॉर्म भरताना सेंट्रलचेच डॉक्युमेंट काढून ठेवा. जर सेंट्रलचे डॉक्युमेंट नसतील तर उगाच फॉर्म भरू नका. ओके, साधी गोष्ट लक्षात ठेवा. EWS पण तुमच्याकडे सेंट्रलचंच असलं पाहिजे, नसेल तर काढून घ्या. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता आपण बघूया एज. ओके, एज लिमिट तुम्हाला दिलेलं आहे ते. एजच्या आधी आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघूया. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी काय काय दिले आहे बघा. इथे त्यांनी म्हटले बघा, candidate must have pass 12th, 12वी pass असला पाहिजे, or equivalent qualification from recognise board university with science subject. हे खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा. म्हणजे कॅन्डिडेट 12वी पास, 12वी सायन्समधून असला पाहिजे. काय सांगा, 12वी सायन्समधून. जर तुम्ही 12वी सायन्स असाल तर तुम्ही लक्षात ठेवा या पोस्टला अर्ज करू शकता, अदरवाईज तुम्ही अर्ज करू शकत नाही. 12वी सायन्स मेल कॅन्डिडेट. ओके, त्यापुढे बघूया आपण एज लिमिट. तुम्हाला एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे 18 ते 23. त्यांनी सांगितले बघा 18 ते 23. 18 ते 23 म्हणजे तुमची जन्मतारीख केव्हा असली पाहिजे सांगा, 1/10/2001 पासून 30/9/2006च्या मधील जर तुमची जन्मतारीख असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता.
म्हणजे तुमचा जन्म 1/10/2001च्या नंतर झालेला असला पाहिजे आणि 30 सप्टेंबरच्या आधीचा असला पाहिजे, तरच तुम्ही अर्ज करू शकता. आता काय काय कॅटेगरीवाल्यांना रिलॅक्सेशन आहे, हे रिलॅक्सेशन पण तुम्हाला दिले आहे. SC STवाल्यांना 5 वर्ष सूट आहे. ओके, OBCवाल्यांना 3 वर्ष आहे, एक्स सर्व्हिसमॅनला 3 वर्ष आहे. हे संपूर्ण तुम्ही वाचून घ्या. ओके, ही जी पूर्ण जाहिरात आहे तुम्हाला मी टेलिग्रामला टाकतो, टेलिग्रामवरून तुम्ही डाउनलोड करा, त्याची लिंक तुम्हाला पण देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, तिथून तुम्ही हे संपूर्ण वाचून घेऊ शकता. जी गोष्ट खूप आवश्यक आहे तेवढीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार, लक्षात ठेवायचं. ओके, चला आपण नेक्स्ट बघू. पुढे बघा, रिक्रुटमेंट प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जी भरती देता त्या भरतीबद्दल त्याची प्रोसेस कशी आहे तुम्हाला ही माहिती असली पाहिजे. पहिल्यांदा PET होणार आहे. PETमध्ये काय येणार आहे ते पण आपण पुढे बघू. नंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होणार, लक्षात ठेवा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सगळ्यात शेवटला तुमची रिटर्न असणार आहे. ठीक आहे, ही जी प्रोसेस असणार आहे. आता PETमध्ये काय येतं बघूया आपण, लक्षात ठेवा. हे बघा, PETमध्ये त्यांनी म्हटलं तुम्हाला 5 किलोमीटर रनिंग आहे. किती सांगा? 5 किलोमीटर रनिंग. वेळ किती सांगा? 24 मिनिटे. म्हणजे तुम्हाला एकच इव्हेंट आहे, फक्त 5 किलोमीटर रनिंग. 5 किलोमीटर रनिंग तुम्हाला 24 मिनिटात मारायचं आहे. प्रॅक्टिसमध्ये असाल तर नक्की बसेल. ठीक आहे. नंतर PSTमध्ये बघा, PSTमध्ये त्यांनी म्हटलं हाईट ही 170 सेंटीमीटर असली पाहिजे. ओके, आणि चेस्ट 80 ते 85, म्हणजे न फुगवता 80 आणि फुगवून 85 सेंटीमीटर असली पाहिजे, तरच तुम्ही PSTमध्ये क्वालिफाय होणार आहात. ठीक आहे, काही रिलॅक्सेशन आहे. रिलॅक्सेशनमध्ये पण तुम्ही बघू शकता, लक्षात ठेवा, हे आपल्याला काय त्याची गरज नाही रिलॅक्सेशनची. ठीक आहे, पूर्ण हे वाचून घ्या, तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे मी. PST नंतर वेट हे तुमच्या उंचीनुसार असलं पाहिजे बा, वेटचा क्रायटेरिया पण इथे आहे. आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलं सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट, तुमची कास्ट वगैरे असेल, नॅशनॅलिटी असेल सेंट्रलची पाहिजे. 10वीचं पासिंग सर्टिफिकेट लागेल तुमचं, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट सायन्सच असलं पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, डोमिसिल वगैरे तुम्हाला माहिती असेलच. ठीक आहे, बाकी आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे रेग्युलर आपले डॉक्युमेंट्स काय असतील ते लागतील. ठीक आहे, यानंतर तुमची रिटर्न एक्झाम होणार आहे. रिटर्न एक्झाममध्ये सिलेबस काय असेल तो आता आपण बघूया. ठीक आहे, रिटर्न एक्झाममध्ये लक्षात ठेवायचं 100 क्वेश्चन्स असणार आहेत, 100 प्रश्न आणि 100 गुण असणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला सुरुवातीत सांगितलं रिटर्न एक्झाम ही एकतर OMR शीटवर येईल, म्हणजे ऑफलाईन होईल किंवा कम्प्युटर बेस पण होईल. त्याने ऑब्लिक दिले इथे बघा. ओके, पण लक्षात ठेवा शक्यतो ऑनलाईनच होते एक्झाम यांची. ठीक आहे, याच्यामध्ये काय काय सिलेबस आहे तो बघा. आता जनरल इंटेलिजंट अँड रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आहे, 25 प्रश्न 25 गुण. जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान म्हणू आपण, 25 प्रश्न 25 गुण. आता याच्यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये करंट म्हणजे चालू घडामोडी पण येतात, लक्षात ठेवायचं. त्यात इतिहास, भूगोल सगळंच येतं. आता याचा पूर्ण डिटेल्समध्ये सिलेबस पण त्यांनी दिलेला आहे या PDFमध्ये, तो तुम्ही बघून घ्या. नंतर एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजे बेसिक गणित तुमचं असणार आहे 25 गुण. आणि इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेज म्हणजे जे व्याकरण असतं, व्याकरण आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरतीला कसं मराठी व्याकरण आहे, तर तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजी दोघातले एक तुम्हाला विषय निवडायचा आहे. तुम्हाला हिंदी व्याकरण जमत असेल तर हिंदी निवडा, इंग्रजी चांगलं जमत असेल तर इंग्रजी निवडा. ओके, याला एकूण 25 प्रश्न असणार आहेत, 25 गुण असे टोटल लक्षात ठेवायचं. 100 प्रश्न 100 गुण. वेळ आहे 120 मिनिटे. 120 मिनिटे म्हणजे 2 तास वेळ झाला, लक्षात ठेवा. 2 तास वेळ हा सुटेबल आहे, खूप झाला. ओके, नेक्स्ट बघा, आता तुम्ही जो फॉर्म भरणार त्या फॉर्मसाठी लक्षात ठेवायचं फीज आहे एकूण 100 रुपये फक्त फी आहे, लक्षात ठेवा. फी काय जास्त नाही आहे, लक्षात ठेवा. ती पण त्यांनी काय म्हटलं बा पुढे, कॅन्डिडेट बिलॉंग टू SC, हे बघ SC आहे, ST आहे, ex serviceman eligible for reservation are exempted. त्यांना फी पूर्ण माफ आहे, म्हणजे SCला फी नाही आहे, STला फी नाही आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनला पण फीज नाही आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला मी पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. काय राहिलं असेल किंवा तुम्हाला काय आणखी माहिती जर हवी असेल तर मला डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ठीक आहे, त्यांनी तुम्हाला ते फॉर क्वेरीज तुम्हाला त्यांचे नंबर्स पण दिले आहेत, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. जर तुम्हाला त्यांच्याकडून जर काय माहिती हवी असेल, काय तुमची क्वेरी असेल, तुम्ही या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. अदरवाईज दुसरा नंबर पण तुम्हाला दिलेला आहे बघा. ठीक आहे, त्यांनी म्हटलं सकाळी 10 वाजल्यापासून ते 18 वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुम्ही कॉल केला तर ते कॉल उचलणार नाही, त्यांच्या वेळेवरच कॉल करा. ठीक आहे, अजून बाकी तुम्हाला काय माहिती हवी असेल तर मला लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, बाकी संपूर्ण परिपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना.